यमलोकातील दिव्य दरबारात यमराज आपल्या सिंहासनावर बसले होते, तर चित्रगुप्त आपल्या हातातील पोथ्या पाहत होता. त्यावेळी यमराज म्हणाले, चित्रगुप्त, पापी आत्म्यांना त्यांच्या पापांप्रमाणे योग्य शिक्षा दिली जाते आहे की नाही? त्यावर चित्रगुप्त म्हणाला, हो यमराज, तुम्ही सांगितलेल्या शिक्षा आपल्या नरकात एकदम बरोबर दिल्या जात आहे. पण यमराज, मला एक गोष्ट सांगा, कोणती शिक्षा कोणाला द्यायची हे तुम्ही कसं ठरवता? त्यावर यमराज म्हणाले, गरुड पुराणानुसार जो माणूस जसे पाप करतो त्याला तशी शिक्षा होते. यमराजांच्या या बोलण्यावर चित्रगुप्ताने नम्रपणे मान खाली घालून ऐकत राहिला. यमराजांनी पुढे सांगायला सुरुवात केली. नंबर एक, तमिश्रम. जे लोक विश्वासघात करतात किंवा दुसऱ्यांना फसवून स्वतःचा फायदा घेतात त्यांना तमिश्रमामध्ये नेले जाते. तेथे त्यांना घट्ट बांधले जाते आणि यमदूत त्यांना खूप मारतात. त्यांच्या यातना अंधाऱ्या नरकात सतत ऐकू येतात, ज्यामुळे त्यांनी दुसऱ्यांना दिलेली वेदना अनुभवावी लागते. नंबर दोन, अंधतमिश्रम. जे लोक दुसऱ्यांची लूटमार करतात किंवा दुर्बलांचा छळ करतात त्यांना अंधतमिश्रमामध्ये फेकले जाते. येथे त्यांच्या आत्म्याला भयंकर अंधारात फेकले जाते, जिथे त्यांना आंधळेपणा आणि असहाय्य वेदना भोगाव्या लागतात. मित्रांनो, रोज अशाच कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर तीन, रौरवम. जे लोक लोभासाठी दुसऱ्यांची संपत्ती बळकावतात किंवा त्यांना दुःख देतात त्यांना रौरवम नरकात पाठवले जाते. येथे हजारो साप त्यांच्या भोवती गुंडाळले जातात आणि त्यांना दंश करतात, ज्यामुळे त्यांना अमर्याद यातना होतात. नंबर चार, कुंभीपाकम. चित्रगुप्त, जे लोक प्राण्यांची निखळ आनंदासाठी हत्या करतात त्यांना कुंभीपाकम नरकात टाकले जाते. गरम तेलाच्या कढईत त्यांना उकळवले जाते आणि त्यांनी प्राण्यांना दिलेल्या वेदना त्यांना शंभरपट भोगाव्या लागतात. नंबर पाच, कालसूत्रम. जे लोक वृद्ध, गुरु किंवा पवित्र ज्ञानाचा अपमान करतात त्यांना कालसूत्रममध्ये पाठवले जाते. येथे ते गरम वाळूवर चालतात आणि सूर्याखाली भयंकर उष्णतेचा सामना करतात. नंबर सहा, असिपत्रवन. जे लोक खोटे बोलतात, विश्वासघात करतात किंवा फसवणूक करतात त्यांना तलवारींनी भरलेल्या जंगलातून जावे लागते. त्यांच्या प्रत्येक पावलावर ती धारदार तलवार त्यांच्या शरीराला कापून टाकते. नंबर सात, शाल्मली. जे लोक वासनांमध्ये फसलेले असतात किंवा अनैतिक कृत्य करतात त्यांना या झाडावर बांधले जाते. या झाडाच्या काट्यांनी त्यांचे शरीर भोसकले जाते आणि त्यांना सातत्याने यातना दिल्या जातात.
नंबर आठ, वैतरणी. हत्यारे आणि क्रूर पाप करणाऱ्या लोकांना वैतरणी नदीत फेकले जाते. रक्त, पू आणि घाणीने भरलेल्या या नदीत ते राहतात आणि पाण्यातील भयंकर प्राण्यांच्या हल्ल्यांना सामोरे जातात. नंबर नऊ, पूयोदक. जे लोक लोभाने दुसऱ्यांना फसवतात त्यांना पू आणि रक्ताने भरलेल्या विहिरीत टाकले जाते. त्यांना ती घाण खावी लागते जोपर्यंत त्यांनी आपले पाप मान्य केले नाही तोपर्यंत. नंबर दहा, अविची. जे लोक आपले कर्तव्य नाकारतात किंवा गंभीर पाप करतात त्यांना या नरकात टाकले जाते. ते एका तळ नसलेल्या अंधारात सतत खाली पडत राहतात आणि त्यांना अमर्याद भीती व दुःख सहन करावे लागते. नंबर अकरा, स्वभोजनम. जे लोक क्रूरपणे इतरांवर अत्याचार करतात किंवा सतत द्वेष पसरवतात त्यांना त्यांच्या स्वतःच्या शरीराचे मांस फाडून खाण्यास भाग पाडले जाते. यामुळे त्यांनी इतरांना दिलेली वेदना त्यांच्यावरच परत येते. नंबर बारा, लोहमात्रक. जे लोक पापी लोभाने दुसऱ्यांचे धन हडप करतात त्यांना गरम लोखंडी सळ्या त्यांच्या अंगात घुसवल्या जातात. त्यांच्या हातात आणि अंगावर गरम लोखंडाचे तुकडे ठेवले जातात. नंबर तेरा, शुकरमुख. जे लोक फसवणूक करतात किंवा भ्रष्टाचार करतात त्यांना डुकराच्या मुखासारख्या नरकात टाकले जाते, जिथे त्यांना घाण आणि घृणास्पद पदार्थ खावे लागतात. नंबर चौदा, वक्रमुख. जे लोक वाईट शब्दांनी इतरांचा अपमान करतात किंवा खोटा अपवाद लावतात त्यांचे तोंड वाकडे केले जाते आणि त्यांना तीव्र वेदना सहन कराव्या लागतात. नंबर पंधरा, रक्तकर्दम. जे लोक हिंसा करतात किंवा अनावश्यक रक्तपात करतात त्यांना या नरकात फेकले जाते, जिथे रक्ताने भरलेल्या चिखलात ते कायम डुबत राहतात. नंबर सोळा, खरमूत्र. जे लोक निसर्गाचा किंवा इतर प्राण्यांचा अपमान करतात त्यांना मूत्र आणि मलाने भरलेल्या नरकात टाकले जाते, जिथे ते त्याच्यातच डुबकावे लागते. नंबर सतरा, वैतरणी. जे लोक स्वतःच्या फायद्यासाठी इतरांना संकटात टाकतात त्यांना या नरकात नेले जाते, जिथे त्यांना पोलादी दारांमध्ये कोंडून ठेवले जाते. नंबर अठरा, शूलप्रोत. जे लोक खोट्या आरोपांमुळे इतरांना वेदना देतात त्यांना भाल्यांच्या टोकांनी छिद्रित केले जाते. त्यांचे शरीर सतत भाल्यांनी टोचले जाते. नंबर एकोणावीस, कृष्णसूत्र. जे लोक अतिवासनांमध्ये डुबतात किंवा व्याभिचार करतात त्यांना काळ्या धाग्याने बांधले जाते आणि त्यांच्यावर सतत वेदनादायक शिक्षा केली जाते.
नंबर वीस, नक्षत्रमालिका. जे लोक इतरांवर द्वेष करतात त्यांना बर्फापेक्षा हजार पटीने थंड हवामानात टाकले जाते, जिथे ते अनंतकाळ थंडीत थरथर राहतात. नंबर एकवीस, अंधकूपम. जे लोक लोभासाठी दुसऱ्यांना अंधकारात ढकलतात त्यांना या नरकात फेकले जाते. येथे संपूर्ण अंधार असतो आणि त्यांना भीती आणि दुःखाने तडफडत राहावे लागते. नंबर बावीस, सुवर्णमुख. जे लोक सोन्याच्या लोभाने चोरी करतात किंवा इतरांना ठगवतात त्यांना गरम वितळलेले सोने तोंडात भरावे लागते. नंबर तेवीस, काष्ठयान. जे लोक निरपराध प्राण्यांची हत्या करतात त्यांना या नरकात लाकडावर बांधून जाळले जाते, जसे त्यांनी प्राण्यांवर अत्याचार केले आहेत. नंबर चोवीस, सर्पसत्र. जे लोक इतरांना विषारी शब्द किंवा कटकारस्थानांद्वारे वेदना देतात त्यांना सापांनी वेढून ठेवले जाते आणि त्यांच्या शरीराला वारंवार सापांकडून दंश केला जातो. नंबर पंचवीस, यवनमुख. जे लोक अन्नाचा अपमान करतात किंवा अन्न वाया घालवतात त्यांना विकृत मुखाने दुर्गंधीयुक्त पदार्थ खाण्यास भाग पाडले जाते. नंबर सव्वीस, कुंटप. जे लोक क्रूरता करून इतरांना वेदना देतात त्यांना या नरकात भाले, तलवारी आणि शस्त्रांनी छिद्रित केले जाते. नंबर सत्तावीस, पीडन. जे लोक दुसऱ्यांच्या शरीरावर अत्याचार करतात त्यांना या नरकात सतत वेदना भोगावे लागते, जिथे त्यांचे शरीर तोडले जाते. नंबर अठ्ठावीस, जलकर्दम. जे लोक पवित्र नद्यांचे किंवा पाण्याचे प्रदूषण करतात त्यांना चिखलयुक्त घाणेरड्या पाण्यात डुबकाव्या माराव्या लागतात. नंबर एकोणतीस, शीतोष्णम. जे लोक इतरांना शारीरिक आणि मानसिक त्रास देतात त्यांना गरम आणि थंड हवामानात फेकले जाते. नंबर तीस, मर्मवेधम. जे लोक खोट्या बोलण्याने किंवा कटकारस्थानांमुळे इतरांचे मन मोडतात त्यांना हाडांवर शस्त्राने वार करून वेदना दिल्या जातात. नंबर एकतीस, वायू संपीडन. जे लोक स्वतःच्या कृत्यांमुळे गोंधळ निर्माण करतात त्यांना वाऱ्याच्या जोरदार झोक्यांनी फेकले जाते आणि तो झोका कधीही थांबत नाही. नंबर बत्तीस, रक्तवृष्टी. जे लोक विनाकारण हिंसा करतात त्यांना सतत रक्तवृष्टीचा सामना करावा लागतो, जिथे रक्त त्यांच्यावर ओतले जाते आणि त्यांना तीव्र दुःख सहन करावे लागते.
या सगळ्या शिक्षा ऐकवून यमराज थोडा वेळ थांबले आणि चित्रगुप्ताला म्हणाले, चित्रगुप्त, या शिक्षा ही कायमस्वरूपी नाहीत. आत्मा या शिक्षांद्वारे आपले पाप धुवून पुढच्या जन्मासाठी तयार होतो. नरकाच्या या शिक्षांद्वारे आत्मा आपल्या पापांची फळं भोगतो आणि शुद्ध होतो. पण प्रत्येक आत्म्याचा कर्मांचा हिशोब बरोबर असला पाहिजे, कारण न्याय सर्वात महत्त्वाचा आहे. चित्रगुप्तांनी मान हलवली आणि यमराजांचे शब्द आपल्या पोथीत नोंदवू लागले. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.